नमस्कार मित्रांनो, लेखनानंदमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या लेखाचं नाव आहे आलेपाक. मी 5-7 वर्षांचा असेन. सर्दी पडसे खोकला आलेपाक असं अनुनासिक स्वरात ओरडत एक माणूस रस्त्याने चालला होता. हातात आलेपाकाची पांढरी पिशवी, एका हातात सायकल, ती पण 24 इंची उंचीची. मूळचा गोरा वर्ण पण उन्हात रापलेला तांबूस असा. गरुडाच्या चोचीसारखं तरतरीत नाक आणि त्या नाकातून येणारा तो कोंकणी संस्कारित स्वर. स्वच्छ पांढरा सदरा, पांढरी विजार, डोळ्यावर जाड सोडा वॉटरच्या काचेचा चष्मा. चष्म्याआडून त्यांचे डोळे मोठे मोठे दिसत. पांढरी टोपी, पायात जाड कोल्हापुरी पायताण, बऱ्यापैकी उंची आणि काटक शरीर. मी 6-7 वर्षांचा असेन. दुकानात बसलो होतो. ओ काळे, बाबांनी हाक मारली. तसे ते थांबले आणि वळून दुकानाजवळ आले. सायकल स्टँडला लावली. विशेष म्हणजे त्यांच्या सायकलला दोन्ही चाकांना कुलप होती. गरिबाचा नमस्कार घ्या असं म्हणत म्हणतच चप्पल काढून आत आले. गोडसे साहेब हाक मारली, धन्य झालं हो असं म्हणाले आणि कमरेत वाकून नमस्कार केला. इतके वाकले की वाटले आता जमिनीला डोके लागेल की काय. अहो काळे, बस झालं आता, इतकं वाकू नका, मोडून पडाल. बाबांनी त्यांच्या नमस्काराला उत्तर दिले तसे ते हसले आणि बाबांना बिलगले. ख्याली खुशाली झाली. त्यांनी खिशातून तपकिरीची डबी काढली आणि बाबांच्या पुढे धरली. थोडी तपकीर स्वतःच्या नाकात कोंबली आणि हसत हसत बोलत राहिले. त्यांची आणि माझी ती पहिली भेट असावी, पण नंतर मात्र मी अनेक वेळेला त्यांना भेटत राहिलो. जसा जसा मोठा होत गेलो तसतसं त्यांच्याशी नातं बनत गेलं. बाबांच्या खिशात काळ्यांकडून घेतलेल्या आलेपाकाची पुडी कायम असायची. तिच्या गोड आणि तिखटपणाची ती चव अनेकदा घेतली आहे. पाहुणे मंडळींना देण्याकरता तो काळ्यांचा आलेपाक पुडा ही हुकमी वस्तू असायची. त्या काळात दुकानात 4 जण कामाला होते. त्या सर्वांची आणि काळ्यांची चांगली दोस्ती होती. काळे होतेच तसे अजातशत्रू. प्रत्येक माणसाला आपलंसं करणे हा त्यांचा हातखंडा होता. तुमच्याशिवाय मला कोण आहे हो गोडसे साहेब?
असं म्हणून ते बाबांच्या हातात हात द्यायचे आणि बाबांचा हात आपल्या डोक्याला लावायचे. सगळं असं थाटात आणि हसत मुखाने. त्यांच्या आलेपाक करण्याविषयी बाबांनी मला एकदा सांगितले होते. त्याप्रमाणे आलेपाक ते स्वतःच्या हाताने करायचे. पहिल्यांदा आल्यावरचे सालपट सालकाड्याने पार निपटून काढायचे. नंतर वाटण व्हायचे. आल्यामधला केसन केस वाटून काढायचे आणि त्यांच्या मनासारखाच आलेपाक झाल्याशिवाय गप्प बसायचे नाही. सगळं कसं निगुतीने व्हायला हवं असायचं. आलेपाक विकण्याशिवाय त्यांचा पोस्टाची खाती चालवणे हा एक उद्योग होता. त्यांची बायको शिक्षिका, तिच्या नावाने एजन्सी घेतलेली. तर त्या खात्यांची वसुली करणे, पोस्टाचे हिशोब ठेवणे वगैरे कामं काळे काका हौसेने करायचे. त्यानिमित्ताने आमच्या रबर स्टॅम्पच्या दुकानात ते दर महिना तर यायचेच. बचत करणे आणि ती करायला शिकवणे हे बाबांचे आवडीचे काम. बाबांनी ती बचतीची सवय दुकानातल्या प्रत्येकाला लावली होती. त्यांच्या सवयीने काळ्यांकडे 2-4 खाती वाढली होती. काळे दुकानात आले की सर्वांच्या चेहऱ्यावर हसू पसरायचे. त्यांची वय विसरून चेष्टा मस्करी चालायची. निरागस चेहरा करून काळे काही विचारायचे आणि त्यावर विनोद व्हायचा. स्वतःच्याच विनोदावर हसून टाळी देत ते सर्वांना सामील करून घ्यायचे. गोडसे साहेब, तुम्हाला सर्वांना एकदा मी जेवायला बोलावणार आहे, कसे? दुपारची वेळ असावी आणि पोटात भुकेचा डोंब उसळला असावा. आता थोड्याच वेळात सुट्टी होणार तर काळ्यांचा हा डायलॉग ठरलेला. बसायला कसा रंगीत पाट, ताट, वाटी, भांडी, पाणी सगळं कसं रीतसर करणार आहे हो. जेवायला मलाईयुक्त श्रीखंड, पिवळे धमक, वर काजू घातलेलं, बासमती तांदळाचा मसाले भात, वर खोबरे आणि कोथिंबीर बारीक चिरून घातलेली, पातळ काप करून केलेली बटाटा भाजी, आंबा लोणचे, वरण भात, वर लोणकढी तुपाची धार, पिवळ्या लिंबाची फोड, उडदाचे पापड, कुरडया, मोतीचुराचे लाडू, ओल्या नारळाच्या करंजा. हो, पुढे हे वर्णन खूप वाढायचे, इतके की ते पदार्थ जणू दिसू लागत आणि माणूस ऐकतच राही. त्यांचे हे जेवण वर्णन रंगत जाई. सगळे हा हा करत ऐकत राहत आणि हसत राहत आणि काळे हसवत राहत.
जे जेवण द्यायचं नाही त्याचं वर्णन रंगवायला काळेंना फार आवडायचं. शेवटी मसालेभात पानापर्यंत ती वर्णनाची गाडी येऊन पोहोचली की सगळे काळ्यांना हसून हकलून लावत. <laughs> चेष्टेने हसत आणि सगळ्यांच्या तोंडाला पाणी सोडून काळे खी खी करून हसून सायकलवरून निघून जात. अशी गंमत चाले. इचलकरंजीत लंगोटे मळ्यात त्यांनी नंतर घर बांधले होते. त्याच्या वास्तुशांतीला गेल्याचे नक्की आठवते. पुढे ते घर विकले आणि कबनूरला इंदिरा सोसायटीत घर घेतले. साधे दिसणारे काळे मात्र खूप जिद्दीचे व्यक्ती होते हं. इचलकरंजी ते पावस गाडी सुरू करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. ते ऐकले की थक्क व्हायला होईल. कोकणात पावसजवळ त्यांचं गाव असावं. पावसला गाडी व्हावी हे त्यांचे स्वप्न होते. त्याकरता निवेदने, लोकांच्या संघटना बांधणे, प्रवासी लोकांची यादी करणे, एसटीच्या साहेबांना भेटणे अशी अनेक आणि अनेक कामे ते करत राहिले. लहानशी चळवळच उभी केली म्हणा ना. सुरुवातीच्या काळात या गाडीला प्रवासी आहेत हे दाखवण्यासाठी काही काम नसताना इचलकरंजी पावसच्या फेऱ्याही केल्या. आलेपाक विकणारा एका सर्वसामान्य माणसाच्या प्रयत्नाने आजही इचलकरंजी पावस गाडी वर्षभर नियमित झाली आहे. मागे भेटले होते तेव्हा त्यांनी इचलकरंजी नंदगाव गाडी सुरू करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली होती. आता या प्रयत्नात त्यांना थोडे यशही आले. दोन वेळेला गाडी चालू झाली आणि प्रवासी नसल्याने बंदही झाली. बाबांना गोडसे साहेब तर मला राजाभाऊ आणि दादाला नितीन भाऊ असे कायमच बोलवायचे. त्यांनी कधीच कोणालाच एकेरी हाक मारली नसावी. ते त्यांच्या वृत्तीतच नव्हते म्हणा ना. अंगावर कधीही रंगीत कापड घातलं नाही. कायम पांढरी विजार आणि सदरा. आणि कधीही कधीही बिना टोपीचे बघितले नाही. किंबहुना कोणीच बघितले नसेल. देवाने जणू जन्माला घालतानाच त्यांच्या डोक्यावर टोपी चिटकवलेली असावी. आयुष्यभर टोपी त्यांनी डोक्यावर बाळगली हो. 1995-96च्या दरम्यान बाबा आजारी पडले. ते आजारी झाल्याचे कळताच त्यांना राहवले नाही. नंतर ते भेटून जायचे. मरणाचा विषय व शब्द बाबांच्या तोंडून आला की कासावीस व्हायचे.
गोडसे साहेब असे बोलू नका हो, तुमच्याशिवाय मला कोण आहे सांगा, असं म्हणून डोळ्यातून पाणी काढायचे. 1999च्या दरम्यान बाबा गेले त्यावेळेला ते खूप हळहळले होते. पुढे अनेक दिवस त्यांचे जाणे येणे कमी होत गेले. वर्ष 6 महिन्यांनी कधीतरी दुकानात यायचे, पण आताशा ते थकत चालले होते. मात्र मागे तब्येतीच्या कारणाने पोस्टाची एजन्सी पण बंद केली. शेवटी मुदत संपली तेव्हा जातीने पोस्टाचे पैसे हातात पडेपर्यंत हजर राहिले. सगळे पैसे पोचले ना हे बघितले आणि खात्री झाल्यानंतरच परत गेले. पुढे मात्र अनेक दिवस त्यांचा संपर्क नसायचा. नूरवरून रिक्षा करून काही कामानिमित्ताने वेळ काढून ते भेटून जायचे. इतर वेळेला गोड बोलणारे, नम्र असणारे काळे त्यांच्या तत्वाविरुद्ध झाल्यास मात्र प्रचंड रागवायचे. कशावरून तरी बाबांचे आणि त्यांचे भांडण झाले होते. त्यावेळेला काळ्यांनी वास्तुशांतीत त्यांना केलेला आहेर जसाच्या तसा घरी परत आणून दिला होता. अनेक दिवस बोलणे बंद केले होते. आपल्या तत्वापुढे कधी ते कोणाचेच काही ऐकून घेत नसत. खरं तर हा तिखटपणा कुठून त्यांच्या स्वभावात उतरला असेल देव जाणे. जन्मभर आलेपाकाशी सलगी ठेवली, त्यातल्या आल्याचा तिखटपणा तेवढा त्यांनी घेतला असावा. गावासाठी गोड असणारा हा माणूस घरात अनेक कारणांनी तिखट व्हायचा. बाबांच्या बरोबर भांडण मात्र जास्त काळ टिकले नाही. पुढे कसे काय माहिती मिटले खरे. जेवढा राग आला त्याच्यापेक्षा प्रेमाने त्यांच्या रागावर मात केली आणि नंतर मात्र ते कायमच येत राहिले. आले तर काही ना काही आणायचे. सत्यनारायणाची पूजा असली की जास्वंदीची फुले ठरलेली असायची. 2 महिन्यापूर्वी काळे आले तेव्हा ते खूप थकले होते. राजा भाऊ ही हाक मारून ते आले. हातात बरेच काही आणले होते, बिस्किट, टोस्ट आणि बरंच काही. त्यावेळी मात्र घरी सगळ्यांना भेटून गेले. आग्रहाने थोडेसे जेवले देखील. एप्रिलमधली गोष्ट. सकाळी चालण्यासाठी रोज नदी परिसरात जातो. राजा कदम म्हणून आमच्या आर्टिस्ट मित्रांनी आणि मला काळे गेल्याची बातमी ऐकवली. त्यांच्याजवळच त्यांचे घर आहे. खरं तर खूप मोठा काळ माझ्या डोळ्यासमोरून सरकून गेला.
काही माणसे जणू आपल्या जीवनात कायमची राहण्यासाठी आली आहेत अशीच समजूत आपण करून घेतलेली असते, नाही का? त्यांच्या नसण्याची कल्पनाच आपण केलेली नसते. त्या लिस्टमधलेच हे आमचे काळे काका. गोड वागण्याचा आणि नम्रतेने जगण्याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे काळे काका. थोडासा तिखट, बराचसा गोड असा. आयुष्यात विकाररूपी सर्दी पडशावर उपाय म्हणून देवाने दिलेला प्रसाद आलेपाकासारखा. मित्रांनो, लेख आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.